मुंबई मराठी पत्रकार संघ संलग्नित असलेल्या बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या अधीनस्थ असलेल्या नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या तालुका कार्यकारिणीची तसेच जिल्हा प्रतिनिधीची निवड करण्याकरता शुक्रवारी सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार जगदीश आगरकर हे होते. या सभेत सर्वानुमते अध्यक्षपदी सुरेश पेटकर, कार्याध्यक्षपदी सेवकराम राजपाल, उपाध्यक्षपदी गणेश आसोरे, सचिव पुरुषोत्तम भातुरकर सह सचिव संतोष तायडे, कोषाध्यक्ष तुकाराम रोकडे, प्रसिद्धी प्रमुख रतन डोंगरदिवे यांची निवड करण्यात आली. तसेच बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हा प्रतिनिधी म्हणून शैलेश वाकोडे, विनोद गावंडे यांची निवड करण्यात आली. या सभेत विविध विषयांवर विचार विमर्श करून मान्यता देण्यात आली. या सभेचे प्रास्ताविक भाऊसाहेब वावणे यांनी तर आभार प्रदर्शन सुहास वाघमारे यांनी केले. यावेळी बैठकीला नूतन कार्यकारिणीचा व जिल्हा प्रतिनिधी यांचा पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. या सभेला शहरासह तालुक्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये एकनाथ अवचार, गणेश खंडारे, दिलीप इंगळे, विनोद खंडारे, गजानन पंचभाई, गजानन बुटुकले, नागेश तांदळे, संतोष जुनगडे, अनंता चोपडे, विठ्ठल बातुरकर इत्यादी पत्रकार उपस्थित होते. पुरुषोत्तम बातुरकर, Vidarbha news, Nandura.